मित्रांनो, हे बघू शकता, आपलं DRONE ओपन केलेलं आहे पूर्ण आणि याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे अजून काही माहिती नाही आहे. थोडंसं मी आता एक अशा ठिकाणी आलेलो आहे जिथं आपलं DRONE सर्व्हिस होईल. म्हणजे आपण जिथून DRONE घेतलं होतं त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता माझा, तर ते म्हणले इथं या. मी एक अजून 2 तास काय करेन मलाच माहीत नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सध्या सुरतच्या रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. हे बघू शकता, सुरतच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो मी बसने. ज्या मंदिरामध्ये, ज्या आश्रममध्ये मी सायकल ठेवली होती त्या आश्रमपासून जी आहे ना बस पकडली मी आणि डायरेक्ट आलो मी सुरतच्या आपल्या रेल्वे स्टेशनला आलो नाही का. आता इथून मला जे आहे ना मुंबईची आपली ट्रेन पकडायची आहे. आता 4:30-5 वाजता लागू शकते आपल्याला ट्रेन. बघूच आपण काय होतं काय नाही, राहा व्हिडिओमध्ये. चला, आपण आपल्या DRONEला नीट करण्यासाठी आपल्या DRONEचा जे आहे ना नेव्हिगेशन एररचा प्रॉब्लेम यायला लागला आहे, तर ते नेव्हिगेशन एररचा प्रॉब्लेम ठीक करण्यासाठी आपण मुंबईला चाललेलो होतो. जिथून आपण DRONE घेतलं होतं तिथं चाललेलो होतं नाही का. तर व्हिडिओमध्ये राहा. आणि आपली सायकल जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण सायकल आपल्या सेफ जागेवर ठेवलेली, काय अडचण नाही. आपलं DRONE आपलं सगळं रिपेअर झाल्यानंतर आपण परत आपल्या सायकलकडे जाणार आहेत. तर चला. बघा मित्रांनो, गर्दी किती इथं. दादरच्या रेल्वे स्टेशनला सध्या मी, आणि दादरच्या रेल्वे स्टेशनला एवढी गर्दी बघा सध्या. मी आता एक अशा ठिकाणी आलेलो आहे जिथं आपलं DRONE सर्व्हिस होईल. म्हणजे आपण जिथून DRONE घेतलं होतं त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता माझा, तर ते म्हणले इथं या. तर तिथं त्या ठिकाणी मी आलेलो आहे सध्या, इथं आलेलो आहे बघू शकता. आणि बाहेर पाऊस चालू होता भयानक, सगळ्या मुंबईमध्ये पाऊस चालू आहे. आणि कसं बसं आपलं ट्रेननी मस्तपैकी इथं आलो. तर कुठं आलो तुम्हाला सांगतो नंतर. आधी आपल्या DRONEला काय प्रॉब्लेम झाला आहे ते एकदा खोलून बघू व्यवस्थित, आणि नंतर आपलं कळणार आहे की आपल्या ॲक्च्युली DRONEला नेव्हिगेशन एरर म्हणजे GPS connect होत नाही, तर ते कशामुळे होत नाही ते कळणार आपल्याला. आणि घोटाळा भेटाळा काही नाही, नॉर्मल सगळ्या शक्यतो बऱ्याच DRONEला हा प्रॉब्लेम येत असतो, त्याच्यामुळे आपण हे करतोय. ठीक आहे, बघूत काय होतं काय नाही. चला व्हिडिओमध्ये राहा आणि चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा.
पता नहीं मैडम, वो ऐसा नहीं करता है, वो कर ही देता है रिप्लाई. पता नहीं क्यों नहीं किया रिप्लाई.
मित्रांनो, हे बघू शकता, आपलं DRONE ओपन केलेलं आहे पूर्ण आणि याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे अजून काही माहिती नाही आहे. थोडंसं आतमध्ये खोलल्यानंतर कळलं, थोडंसं कडीचे थोडंसं मोटर वगैरे जाम होते वाटतं.
आधीच गोरेगाव.
हम्म?
ठीक आहे. आणि मस्तपैकी मित्रांनो DRONE वगैरे सगळं खोललेलं आहे. इथं बरेच DRONE आहेत, पण आपला DRONE आता केव्हा नीट होतं काय माहिती, बघावं लागेल मला. बघू काय प्रॉब्लेम याच्यामध्ये, ॲक्च्युली काय प्रॉब्लेम येतोय. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर आपल्याला जर प्रॉब्लेम आला तर कसा प्रॉब्लेम येऊ शकतो हे सगळं सांगणार आहे मी. DRONE जे आहे ना तिकडं नीट करायला ठेवलं आहे मित्रांनो, आणि आता इकडे नाश्ता करायला आलो आहे मी. तोच बघा बाहेर आहो, एवढं भयानक पाऊस चालू बाहेर. आता इथं नाश्त्याला काय भेटतं काय माहिती. हे बघा एवढे एवढे 1 2 3 4 5 6 जण असून सुद्धा कामं पटापट आवरत नाही यार. पाठवून द्या ना. क्या है भाई खाने के लिए?
हेलो,
क्या क्या है खाने के लिए?
127 रुपये मात्र.
वड़ा पाव है, वड़ा पाव.
हाँ
ये क्या है? ये वाला है, आगे आगे वाला, ये वाला क्या है?
हाँ, 127.
भजे है क्या? हाँ दे दो, एक प्लेट दे दो. हाँ भजे पाव दे दो. पटकन सांगा, भूक लागली महाराज, भूक लागली, थोडं चिडचिड होती माहिती नाही का. हा एक दे. आणि आता मस्तपैकी भजे पाव खातो, म्हणजे नाश्ता बिस्ता होईल मस्तपैकी आपला.
इसमें करिए.
हा प्लेट देतो ना भाई, प्लेट. प्लेट प्लेट दिली नाही काही नाही, तर देतो का गाडी. <laughs> बरं झालं. मी काय केलं माहिती आहे का, प्लेट घेतली. लगेच उभा राहायची एकल्या वांदे झालं. आईला आता पण व्हिडिओ चालू नव्हता केला का काय मग. मित्रांनो आता एक भजे पाव खाल्लाय, आता एक वडापाव खातोय. आतापर्यंत मी एक शूट घेतला, आता ते व्हिडिओ चालू नाही केला, बटन चालू नाही केलं व्हिडिओचं, आणि तसंच म्हणलं बोलत बसलोय, आणि नंतर कळालं मला ते बटन चालू नाही. मागं पाऊस झाला आहे, मागं झालंय गार वातावरण आणि पुढं गरम वडापाव खाऊ राहिलो. एकच नंबर वातावरण मागं. इथं सध्या पाऊस झाला आहे मुंबईमध्ये. पोट भरलं मग. किती झाले म्हणले? 56, 56 रुपये. मला वाटतंय 15 15 30, 15 30 45.
15 माले पे एक नंबर फ्लैट में टाइल के पीछे
कितने का है वडापाव? 18 रुपये. 18. आणि हे भजे 20 रुपयाचे का?
टाइल के पीछे हो रहा है उधर.
आहे ना, मी तर अर्धा दिवस राहिलो व्हिडिओमध्ये. 56 रुपये झाले. तर मित्रांनो, आता मस्तपैकी तर फायनली हे एकदा कुठं टाकायचं आहे ते बघू द्या मला आता. हा हो, हे कुठं टाकायचं आहे? तर आता हे सगळं डस्टबिनमध्ये टाकलेलं आहे इथं. आणि आता मी निघलेलो आहे परत आपल्या ड्रोनच्या साईडला. आता बराच टाइमपास केला, टाइमपास नाही, ॲक्च्युली मला भूक लागली होती भयानक, त्याच्यामुळे म्हणलं आता मग कसं माहिती आहे का, पेट्रोलसारखं काम आहे. मग जर मला जर वाटलं म्हणजे मग जर मला जर भूक लागली आणि मला जर टाईमवर जेवायला भेटलं नाही तर मग चिडचिड होते मला. मग मला पहिल्या पण सवय ती, त्याच्यामुळे म्हणलं पटकन आता काय करू माहिती आहे का, एकदा नाश्ता करू. इथं मराठी ट्रॉफी हे बघू शकता. हे ते दादाला काय आताच येत होतं का काय काही माझ्या अंगावर झाला. आजपासून जे आहे ना थोडेसे येळेचाळे जास्त करावं लागणार आहेत. मग आपल्या यूट्यूबला व्ह्यूज येणार, तुम्हाला चांगलं आवडत नाही, तुम्हाला काहीतरी येडं वाकडाच आवडतं. होय, पाठीमागं हत्तीचा मागची साईड, हत्ती जी आहे ना हत्ती, आता कुठून घ्यायचं, हत्ती मागून दिसला भाऊ. हा बघतो हत्ती कुठं आहे, हा बघतो. अरे रिक्षाला येडवून करते राव खरंच. मी आपल्या जिथं DRONE लावलेलं आहे ना नीट करायला, जिथं दवाखान्यात टाकलेलं, म्हणजे जिथं DRONE दवाखान्यात टाकलेलं आहे ना तिथं दवाखानाच म्हणा तो. तर तिथून 1 किलोमीटर इकडे आलो मी अलीकडं, इथं नाश्ता करायला. या रिक्षाला, या रिक्षा जेव्हा ना तो रिक्षा येऊ, त्याचा नंबर बघा, तो माझ्यापुढे येऊन थांबला. याला साखनू. तर ते जाऊ द्या मित्रांनो, आता मस्तपैकी मी चाललेलो आहे ड्रोनकडे परत. आणि आपला हात आली आली दाबा, डांगडांग माचाळांग शांत हवाय, डांगडांग माचाळांग शांत हवाय, असं करीत चाललेलो आहे. तर आपल्या ड्रोनकडे जाऊ, आपल्या ड्रोनचे कुठपर्यंत आलं आहे कुठपर्यंत नाही सगळ्या गोष्टी सांगू दाखवू. आणि सगळं दाखवल्यानंतर गपचूप आपलं गप्पटीची गोळी मागं जायचं आपलं अंकलेश्वरला, म्हणजे gujarat साईडला जायचं आहे अजून gujarat ला. म्हणजे gujarat ला मी कधी जाणार आहे, DRONE कधी नीट होणार आहे, सगळ्या गोष्टीचं टेन्शन आलं आहे. त्याच्यासाठी त्या दवाखान्यातल्या डॉक्टरला सांगावं लागेल की पटकून आमचं काम पटापटा आवरेव, त्याच्यामुळे नाही का असं काहीतरी विषय. चला, अरे लय पाऊस झाला भाऊ, अचानकच पाऊस झाला मुंबईमध्ये आणि सगळं वला वला तरीच झालं बिना कामाचं. मित्रांनो, हे जे दुकान आहे परफेक्ट इक्विन, इथं आलो नीट करायला मी. फुकट प्रमोशन चालू आहे दुकानाचं. आता आतमध्ये बघत कुठपर्यंत काम आलंय कुठपर्यंत नाही, सगळ्या गोष्टी सांगावं लागत आहेत, दाखवावं लागत आता. दुसरेच कामं करीत बसले असतील रताळी, आमचं काम सोडून नाही का. नाही बॅग वगैरे ठेवले.
रिपेअरिंग केली.
मित्रांनो, मुंबईमध्ये ट्रॅफिक सध्या सध्या टाइम झालेला आहे. आता मी इकडे आलो कसं काय तुम्हाला सांगतो. गर्दी भयानक गर्दी लागलेली बँड्राच्या स्टेशनवरती, बघू शकता. ही बघा गर्दी सध्या. सगळे लोकलचे लोक, सगळे सगळे जॉबवाले लोक आहेत आणि बघा गर्दी, भयानक बघा गर्दी, एवढी भयानक गर्दी चालू आहे ना इथं, गर्दी लागलेली आहे. पाहिली का? अरे बापरे. मी एक अजून 2 तास काय करेन मलाच माहीत नाही. टाइमपास करावं लागेल काहीतरी. आता टाइमपास पण काही नाही, इथंच थांबावं लागेल, कारण दुसरीकडे जर गेलो तर लवकर मला टायमावर वेळेवर इथे येणं होणार नाही. ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, बघतो अजून पण एकदा की बँड्रामध्येच आपली गाडी लागणार आहे का दुसरीकडे लागणार आहे, कारण जर चूक झाली तर तुमचा रोहित शर्मा इथंच राहील. तसं व्हायला नाही पाहिजे, नाही का? नाही, आपली गाडी इथंच लागणार आहे, आपल्या बँड्रा स्टेशनलाच लागणार आहे आपली गाडी. तर मित्रांनो, आता सकाळचे 4:30 वाजले इथं आणि 4:30 वाजता मी अंकलेश्वर जंक्शनवर आलो आहे सध्या. हे बघू शकता, इथं आलो आहे मी. सकाळच्या 4:30 वाजता पोहोचलो मी स्टेशनवरती आणि आता आपल्याला बस पकडायची आहे. इधर ही जाना है. हाँ, क्या बोल रहे हो? हाँ, नहीं नहीं, इधर बस स्टँड पे जाना है. ते म्हणून राहिलं कुठं जायचं. तर मित्रांनो, आता इथून मला बस पकडायची आहे. आपले जिथं सायकल आपण ठेवलेली तिथं जायचं आहे आपल्याला. तर आपण बघूच बस स्टँड किती लांब आहे आणि बघूच बस कोणती पकडतो आपण, बस कोणतीला कधी, सगळं काही बघायला व्हिडिओमध्ये भेटणार तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये राहत चला. त्या एरियामध्ये 4:30 वाजले तरी एक पण दुकान उघडं नाही आहे आणि दादांनी सकाळ सकाळी आपलं दुकान उघडलेलं आहे. आणि कारण पेपरचं दुकान नाही का, पेपर सगळ्या सकाळ सकाळीच वाचायला लागतो, असं काहीतरी विषय आहे. फायनली मी आता इथं उतरलेलो आहे, डायरेक्ट दारात उतरलो मस्तपैकी. तर ज्या आश्रममध्ये आपली सायकल लावली होती त्या आश्रममध्ये मी डायरेक्ट आलेलो आहे फायनली. बघू शकता तेच आश्रम नाही का. आपली सायकल बघू पटकून सगळ्या गोष्टी. सकाळ सकाळी शांत वातावरण आहे लय. बघा मित्रांनो, सायकल आपली इथं लावली होती इथं आणि हे इकडं आश्रम आहे, इकडं मंदिर आहे मारुतीचं. माझा ना एवढा बेकार विषय झाला आहे, झोप नाही झाली काही नाही रात्री आणि असं थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं आहे मला. तर आंघोळ बिंघोळ करतो म्हणजे थोडंसं होईल, पण झोप नाही झाल्यामुळे मला जे ना आज ट्रॅव्हलिंगला थोडासा प्रॉब्लेमच येणार आहे. मी काय करणार आहे, थोडी कमी व्हाय ना ट्रॅव्हलिंग बरं का, पण आज झोप घेणार आहे.
म्हणजे झोप झोप घ्यावं लागेल ना. जर झोप नाही घेतली अहो, मला बोलता पण यायला म्हणजे असं एकदमच असं माइंड थोडंसं हल्ल्यावानी झालं असं, म्हणजे नाही का अस्वस्थ, झोप न झाल्यामुळे होतं तसं. काय अडचण नाही, बघू जाता जाता आपण मस्तपैकी चांगल्या ठिकाणी एखाद्या गार सावलीत मस्त देव आपली ताणून. अरे बापरे, खतरनाक विषय झाला ड्रोनचा. DRONE जर नसतं, जर काही घोटाळा झाला तर आपण मस्तपैकी 100% मस्त शूट घेतले असते भारी भारी. आणि ड्रोनचा मध्येच पचका झाला घोटाळा, तर आता कवार नीट होतं कवा नाही काय माहिती. हे कसं असतं, इलेक्ट्रॉनिक वस्तू जे ना नाजूक साजूक असतात आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूला जपावं लागतं. जपणं तर मी त्यासाठी स्पेशल बॉक्स करून ठेवला आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, ते टेंटच्या खाली जे आहे ना ते बॉक्स दिसतो काळा, तो काळा बॉक्स फक्त आपल्या स्पेशल ड्रोनसाठी केलेला आहे, जेणेकरून ड्रोनमध्ये पाणी जाऊ नये, ड्रोनला काही होऊ नये. पण तरी पण थोडंसं त्याच्यामुळे नाही झालं ते प्रॉब्लेम, ते काहीतरी टेक्निकली म्हणजे त्या ड्रोनच्या आतला काहीतरी घोटाळा आहे थोडासा. त्याचं जर आपली काही चुकी असती तर लगेच ते म्हणजे ते लगेच म्हणतात की तुमचं DRONE आज झालं तर झालं, पण चुकी त्या ड्रोनचीच आहे, म्हणजे त्या इलेक्ट्रॉनिक विषय थोडासा सेन्सरचा खराब आहे. त्याच्यामुळे त्यांना काही म्हणतात, त्यांनी काय केलं मग त्यांनी ते म्हणले 2-3 दिवस थांबा, आम्हाला पण प्रॉब्लेम कळाला नाही. त्यांनी स्वतः खोलून पाहिलं, त्यांना प्रॉब्लेम कळाला नाही. त्यांनी कंपनीकडे ते म्हणले आम्ही कंपनीकडे पाठवतो, ते प्रॉब्लेम कंपनीलाच कळन. म्हणलं काय अडचण नाही, पण ते मग ते म्हणले 2-3 दिवस थांबा, मग काय अडचण नाही. म्हणलं काय सब्र का फल मिठा होता आहे. त्याच्यामुळे म्हणलं आता घरी 2-3 दिवसामध्ये मी घरी जाईन. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगायची मला की तुम्ही विचार करत असताना की बाबा ह्यो पुढं द्वारकाला नाही गेला, पुढं याला सोमनाथ फिमनाथला गेला नाही, मग त्या साईडला गेला नाही. तर मित्रांनो ते राजकोट त्या साईडला जे आहे ना सौराष्ट्र साईडला, त्या साईडला आपण जाण्याचं न जाण्याचं कारण सांगतो तुम्हाला मेन म्हणजे की बाबा त्या आपल्या मित्रांनो आपल्या द्वारका आणि सोमनाथ आपल्याला बरंच लांब पडतं, तर त्यासाठी स्पेशल आपल्याला जायला जे आहे ना, तुम्ही म्हणता ना आता काही म्हणायला लागले हो, पण तसाच विषय झाला आहे. कारण आपल्याला लवकरात लवकर आसाम, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश त्या साईडला जायचं आहे. विशेष मला काय वाटलं होतं की म्हणलं की gujarat मध्ये काही ना काहीतरी चांगली गोष्ट असेल फिरायला, पण gujarat मध्ये सध्या तरी काही बरोबर नाही, सध्या तरी एवढं काही चांगलं नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण कमीत कमी आपले 14 ते 15 एपिसोड झाले, पण आपले निम्मे एपिसोड जे आहे ना पावसामुळंच आपले खराब झाला. बरं जाऊन द्या, काय नाही, आपण द्वारका आणि आपण सोमनाथ साईडला एक ना एक दिवस नक्की जाणार आहेत. पण त्यासाठी आधी आपल्याला जे महत्त्वाचे कंटेंट तुम्हाला मला दाखवायचे आहेत ते म्हणजे आपल्याला अरुणाचल प्रदेश आपण लवकरात लवकर सिरीज नंबर सेकंड चालू करणार आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मी नवीन चॅनल खोलावं का नाही, कारण मला असं वाटतं की हे ब्लॉगिंग चॅनल आपल्याला फक्त ब्लॉगसाठी ठेवू आणि ट्रॅव्हलिंग चॅनल फक्त ट्रॅव्हलिंगसाठी ठेवू. कारण मला यूट्यूबला असा विषय झाला आहे माझा की आपलं यूट्यूबला 2-3 कंटेंट मिक्स पडल्यामुळं आपलं यूट्यूब ग्रो होत नाही. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय माहिती आहे का, यूट्यूबचं असं असतं आहे, यूट्यूबला जर कंटेंट तुमचा प्रॉपर असेल तर एक कंटेंट धरून तुम्ही चालले तर तुमचं यूट्यूब पण ग्रो होतं. पण आपल्या कंटेंटला असं का झालं आहे माहिती आहे का, 2-3 कंटेंट सोबत पडल्यामुळं जे आहे ना आपलं कॉमेडी कंटेंट आणि आपला ब्लॉगिंग कंटेंट, आपला ट्रॅव्हलिंग कंटेंट सगळे एकच झाल्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम यायला लागला आहे, असा विषय. काय अडचण नाही, बघूच, पण तुम्ही फक्त सपोर्ट करा रे. फक्त ट्रॅव्हलिंग कंटेंट जर असन, जर आपण ट्रॅव्हलिंग चॅनल नवीन खोललं, आपण चॅनल खोलू शकतो travel with Bade. Travel with Bade नावाचं चॅनल खोलणार आहेत आपण, प्लॅन आहे डोक्यात. ते जर खोललं का नवीन आपलं मस्तपैकी आपण नवीन चॅनलसोबत नवीन मस्त जर्नी चालू करू. काय अडचण नाही, दोन्ही चॅनल आपले ग्रो होणार, दोन्ही आपले चॅनल मस्तपैकी ब्लॉगिंग चॅनल आणि ट्रॅव्हलिंग चॅनल दोन्ही पण आपले चालू राहणार, असा माझा विचार आहे. फक्त कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मी ते करायला पाहिजे का. तसं मला एका दादाची कमेंट आली काल 2 दिवसापूर्वी, एक दोघा जणांची कमेंट आली की तू दुसरं चॅनल खोलव ट्रॅव्हलिंगसाठी. तर हे ब्लॉगिंग चॅनल मॉनिटाईज झालं आहे ऑलरेडी, याला आपण बंद नाही करणार, कारण हे पण चालू ठेवणार आणि नवीन ट्रॅव्हलिंग चॅनल आपण लवकरात लवकर खोलणार आणि ते नवीन ट्रॅव्हलिंग चॅनल आपण नवीन सिरीजसोबत खोलणार. नवीन ज्यावेळेस आपण सिरीज नंबर सेकंड चालू करणार आहेत ना, त्या टायमाला ते आपण ते ट्रॅव्हलिंग चॅनल खोलू शकतो नाही का, असं काहीतरी. ठीक आहे, काय अडचण नाही मित्रांनो. आणि रा व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पाहत चला जा आणि लाईक करी जा. कालचा व्हिडिओ नसून पाहिला जात जाऊन व्हिडिओ आपला आपला पहा. आणि तिथून इथपर्यंत, मुंबईवरून इथपर्यंत कसं आलो आणि मुंबईला जाऊन कोणत्या कोणत्या कामं केले ड्रोनविषयी, हे सगळं आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला जर ड्रोन घ्यायचा असेल DJIचा तर प्रॉपर घेत जा आणि DJIचा ड्रोन ज्यांना घ्यायचा त्यांनी आधी काय करा, वॉरंटी एक वर्षाची वॉरंटी नक्की घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, ड्रोन पाहून घ्या प्रॉपर, त्याचे ते पंखे वगैरे, त्याचे मोटर वगैरे, त्याचं सेन्सर वगैरे, त्याचं गिम्बल मोटर, सगळ्या गोष्टी बघून घ्या. कारण माझा एक्सपिरियन्स मी तुम्हाला सांगतो. काय नाही, चला आता आंघोळ बिंघोळ करतो मस्तपैकी, टाइमपास नाही करायचा जास्त आपल्याला. बॅटरी चार्जिंगला लावतो, एक बॅटरी ऑलरेडी चार्जिंग झालेली आहे. मित्रांनो, आता आंघोळ भिंगोळ केली, शर्ट फिर्ट बदलीला मस्तपैकी, नवीन विषय केला आणि मस्तपैकी आता निघालेलो आहे मी. सायकल पण रेडी केलेली बघू शकता. आता टेंट वगैरे तर लावलंच होतं पहिलं आणि बाकीचे सामान वगैरे जे आहे ना ते सेटअप केलेलं आहे मस्तपैकी. हे बघा असं हा नाही का, सगळं सामान वगैरे सेटअप केलं आहे आणि बॅटरी वगैरे थोडीफार चार्जिंग झाली आहे. आणि फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला मोबाईल चार्जिंग झाली नाही तर, कारण आपल्याला याला उशीर झाला होता. सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे माझी झोपच झालेली नाही. त्या झोप न झाल्यामुळं मला अस्वस्थपणा आला आहे आज. पण जाऊन दे आता काय करता, पटकन इथून निघलं म्हणजे आपल्याला परत पुढं पुढं जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो मी की आपल्याला लवकरात लवकर एक चॅनल खोलायचं आहे. त्याचं नाव असणार आहे आपलं travel विथ बडे किंवा travel विथ बडे असंच काहीतरी चॅनलचं नाव तुम्हाला लवकरात लवकर कळून जाईल. कारण या चॅनलवर आपण ब्लॉग करणार आहेत आणि त्या चॅनलवर आपण travel ब्लॉग करणार आहेत. ब्लॉगिंग आणि travel ब्लॉग आणि ब्लॉगमध्ये बरंच काही डिफरन्स आहे नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, काही आपलं तुम्ही म्हणत असताना अचानकच का असं काही निर्णय ठरला आहे, कारण मित्रांनो आपल्या चॅनलला कंटेंट मॅच न होत असल्यामुळं आपल्या चॅनल जी आहे ना थोडंसं रीच कमी झालेली आहे, आपल्या डाऊन झालेली आहे आपल्या चॅनलची. त्यामुळं आपल्याला जे आहे ना लवकरात लवकर आपलं चॅनल तुम्हाला काहीतरी मला असं वाटतं की तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण जी मेहनत करतोय ती लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी. एक दिव्यांग व्यक्ती, एक अपंग व्यक्ती ज्याला एक हात नाही तो सायकलवर अर्धा भारत हिंडू शकतो. तर तुम्ही असे खचून जाऊ शकत नाहीत.
हे तुम्हाला सगळ्यांना मला दाखवायचं आहे, पण ते कमी लोकांपर्यंत पोहोचत आहे. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर एक नवीन चॅनल खोलणार आहेत आपण. तर ठीक आहे मित्रांनो, बोल बच्चन कमी करू आणि आपण लवकरात लवकर आपल्या रोडनी मस्तपैकी तुंबाटमध्ये 120च्या स्पीडनी निघू. सेलांबाला काय विकू राहिले तुम्ही? काय विकतात? भांडे. मित्रांनो, आता आपली महाराष्ट्राची बाउंड्री आतला, आता आपली महाराष्ट्राची बाउंड्री 1 किलोमीटरवरच राहिलेली आहे. 1 किलोमीटर लांब फक्त आपली महाराष्ट्राची बाउंड्री आहे. आणि लवकरात लवकर मी जातोय आता तिकडं. आपलं महाराष्ट्र चालू होतं, gujarat संपत आहे आता इथून, नाही का? सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट. चला आता मस्त पैकी नो चेक पोस्ट ही बघा, check post Maharashtra, check post Gujarat, Gujarat Maharashtra boundary, आपलं gujarat महाराष्ट्र बाउंड्री. आणि इथं दोन चार टकूचे पोलीस उभा आहेत, काय करतात मलाच कळून देत नाहीत. आणि आतपासून देवीचा फेस बाहेर चालू आहे. इथून पुढे दिसते भांडणं करीत जायचे, भांडणाशिवाय व्हिडिओ व्हायरल जाणार नाहीत. पोलीस सोबत भांडणं करायचे, जेलमध्ये जायचं, कोणत्या काय पाहिजे ते. मित्रांनो, तबाक ती सुरतला चालली आणि आपल्या महाराष्ट्राच्या बऱ्याच गाड्या सुरतला येतात आता, gujarat साठी येतात, नाही का? असं काहीतरी आहे. आपले इथे साहेब लोक भेटले होते, ते म्हणले कुठं चालले कुठं नाही, त्यांना सांगितलं थोडंसं, नाही का? आणि आता चाललो आपल्या महाराष्ट्रामध्ये एंट्री करतोय नंदुरबार साईडला. चला let's go. No जाता जाता मला एक असला मस्त सुंदर असा नजारा दिसला बाबा, की म्हणलं का तुम्हाला पण दाखवू सर. तर तुम्ही म्हणता ना नजारा काय असला तसला. मित्रांनो, असला क्लास नजारा आहे का म्हणजे मी पाहिला तिकडं आणि मी तिकडं पाहता क्षणी की ना माझे डोळे असे फार खालून वरून भारावून गेले. बघू शकता तुम्ही. अरे बाप मित्रांनो, तुम्हाला दिसत असं का नसतं काय माहिती. तुम्ही अंधक अंधक दिसते ते डोंगर, थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल. हे जर थोड्या जाळ्या फिऱ्या ते दिसायला लागल्यात मित्रांनो. आता आई आई आई, आई, गेली गेली खाट्यात सायकल, थोडी रिस्की व्हायला लागलं आता, नाही का मामला. तिकडे डोंगर बघा, अंधक अंधक दिसू राहिले तुम्हाला. ते डोंगर बघा फक्त, अंधक अंधक ते दिसू राहिले तुम्हाला ते डोंगर. ते डोंगर आल्या बा जाळ्यामध्ये, त्या जाळ्याला जाळ्याचं मला वावडं दिसू राहिलं मला. तबाक ते डोंगर त्या साईडला असले भारी मस्त डोंगर आहेत ना नजारे, असं वाटतं सह्याद्री पर्वत डायरेक्ट. आणि एवढं भारी दिसतं, तिथं धुकं पिकं पडलंय ना, एक नंबर क्वालिटी, एकदम क्वालिटी काम दिसू राहिलं. थोडं पुढं आलो होतो, मराठून पडलं भयानक नंदुरबारच्या जिल्ह्यामध्ये. कोणत्या गावात जात आहे?
करंखेडा.
करंगेडा. करंगेडामध्ये आलोय. आपली सायकल इथं लावली आणि ही लस्सी घेतोय थोडी. तरी दादा भेटले होते आपले पोलीसमध्ये सध्या आणि बीडला, बीड जिल्ह्यामध्ये ते बरेच दिवस होते, नाही का?
बरोबर.
तर आता इथं 10 वर्ष होते आणि इथं भेटले मला त्यांनी.
10 वर्ष होतो.
ते म्हणले लय ऊन पडलेलं आहे, लस्सी बिस्सी प्यायला या. तर आता मस्त त्यांनी लस्सी वगैरे पाजली, छान वाटलं भेटून दादाला. आता भयानक. हा बोला ना.
गणेश वसावे.
गणेश.
हा, गणेश PSI Ganesh Vasave.
अरे वा, ठीक आहे ठीक आहे. तर आता सायकल वगैरे लावली तर मस्त लय ऊन पडलं भयानक बाहेर, त्याच्यामुळे थोडं थांबलो मग.
मित्र पण थांबले पुढे.
हा.
हा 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 हा.
आहेत ना, आहेत ना. ठीक आहे ठीक आहे, चला आता लस्सी वगैरे घेतो आणि निघतो थोड्या वेळाने. मित्रांनो, इथं सायकल लावली थोडीशी, पेट्रोल पंपावरती आलो होतो.
जेवण वगैरे केलं इथं हॉटेलवरती, आपलं शेवभाजी आणि ते रोटी वगैरे खाल्ली. सायकल इथं लावली आणि सायकल पेट्रोल पंपावरती आल्यानंतर जे आहे ना म्हणलं थोडंसं बॅटरी चार्जिंग करावं थांबल्यासारखं, कारण सकाळी मी आतापर्यंत मी जे आहे ना मित्रांनो एक सकाळपासून आतापर्यंत 60 किलोमीटरच्या आसपास आलेलो आहे. तर ज्या आश्रममध्ये मी थांबलो होतो तिथून तर नंदुरबार माझ्यापासून फक्त 1 किलोमीटर राहिले. नंदुरबारच्या जवळ चाललो मी. नंदुरबार हे जे मागं बिल्डिंग वगैरे दिसतात का बघत्या, तर ते नंदुरबार आहे. तर नंदुरबार माझ्यापासून म्हणजे जिथं मी थांबलो तिथून मला असं वाटतं 60 किलोमीटर दाखवते सध्या. तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. आता मस्तपैकी सायकल वगैरे लावली इथं आणि बॅटरी पण चार्जिंग लावलं तिथं पेट्रोल पंपवरती, कारण मी जास्तीत जास्त पेट्रोल पंपवरती बॅटरी चार्जिंग का लावतो माहिती आहे का, की पेट्रोल पंपावरती व्होल्टेज जे आहे ना, व्होल्टेज चार्जिंग व्होल्टेज जास्त असतं, हाय क्वालिटी करंट जास्त असतो, त्याच्यामुळे पटकन चार्जिंग होतं. तर जे माझ्याकडे 2 चार्जर आहेत ॲक्च्युली, तर त्याच्यामधलं एक चार्जर जे आहे ना त्याला कमी चार्जिंग असली, कमी व्होल्टेज असलं तरी ते चार्जिंग जाते, पण दुसरं जे चार्जर आहे माझं त्याच्यामध्ये व्होल्टेज जास्त लागत, त्याच्यामुळे ते कधी पण कुठं पण चार्जिंग होत नाही, त्याला व्होल्टेज असलं तर ते लागत असं आहे. तरी तो व्होल्टेज जास्त असतं. फायनली ठीक आहे, आता लय भयानक ऊन पडलेलं आहे, काही जागेवर पाऊस चालू आहे. आपल्या आमच्या गावाकडे भयानक पाऊस चालू आहे आणि इथं जे आहे ना महाराज ऊन पडलंय. आता थोड्या दिवसात हिवाळा लागेल, वातावरणामध्ये लय चेंजेस होत चालले. अचानक काय झालं माहिती आहे का, तर तुम्हाला सांगतो मी. आता वाजले तर 5:30 आणि 5:30 वाजले तर अचानक ठरलं की आपले हे नाशिकचे दादा भेटले, <laughs> ते चालले होते नाशिकला आणि ते काय म्हणले ते तुमची सायकल जी आहे ना आपल्या गाडीमध्ये टाका, कारण मला पण लवकर संभाजीनगर जायचं आहे आणि आपली लवकर नवीन सिरीज तयार करायची आहे. कारण DRONE आपलं जसं की तुम्हाला माहिती आहे, DRONE आपलं मुंबईला रिपेअरिंगसाठी ठेवलेलं आहे आपण, तर येऊ पण आपल्याला काही व्हिडिओ काढायला असं मूड नाही राहिला. DRONE शिवाय काय विशेष नाही. इथं वातावरण पण असं काही एवढं काही खास नाही दाखवण्यासारखं. तुम्ही म्हणता की बाबा याने गाडी सायकल टाकली, तसा विषय काही नाही आहे. आपल्याला गरज होती टाकणं, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर चांगले व्हिडिओ पोस्ट करता येतील आणि लवकरात लवकर आपण एक नवीन चॅनल पण ओपन करत आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी तयार करायची, त्यासाठी आपण सायकल टाकली. दादा ते भेटले मस्त, नेमकं टायमावरच भेटले <laughs> आणि चढ पण लय भयानक आहे, हे बघू शकता भयानक चढ लागलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चला आता लवकरात लवकर संभाजीनगरमध्ये आपली सायकल कुठपर्यंत जाते सगळं काही तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये ना. चला.